अवघ्या दोन दिवसांवर आलेल्या उरण नगर परिषदेच्या निवडणुकीत मोठा राजकीय स्फोट झालाय. मतचोरी करण्याचा आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत हस्तक्षेप करण्याचा धक्कादायक प्रकार आता उरणमध्ये उघडकीस आलाय. भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार नंदू लांबे आणि भाजपच्या एका दुसऱ्या महिला उमेदवाराचे पती हे थेट मतदान केंद्रावर बसून बैठक घेताना पकडले गेलेत. मतदान केंद्रांवर बैठक घेण्याचा अधिकार उमेदवाराला कोणी दिला हा गंभीर प्रश्न आता उपस्थित झालाय. निवडणुकीच्या आचारसंहितेचे सरळ उल्लंघन असताना सत्ताधारी पक्षाच्या उमेदवार निवडणुकीच्या केंद्रात काय करत होते? स्थानिक नागरिकांचा आणि विरोधी पक्षांचा संतप्त सवाल आहे की आदर्श आचारसंहितेचे पालन फक्त विरोधी पक्षाच्या लोकांनीच करायचे का? ज्या ठिकाणी मतदान होणार आहे त्याच ठिकाणी उमेदवारांनी बैठक घेणे ही लोकशाहीची हत्या करण्याचा खेळाचा भाग आहे का? निवडणूक अधिकाऱ्यांनी आता या गंभीर प्रकाराची तात्काळ दखल घेऊन मतदान केंद्रांवर झालेल्या या अवैध बैठकांबद्दल संबंधित उमेदवारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.